संजय गायकवाड, संजय गायकवाड, संजय गायकवाड, संजय गायकवाड, Maharashtra नवनिर्माण सेनेचा, Maharashtra नवनिर्माण सेनेचा.
बॅनर बॅनर दिसू द्या, बॅनर. ओ, अजून द्या, अजून, अजून, अजून द्या, अजून द्या, अजून द्या, अजून द्या. अहो, बाजूला हटा ना. अहो, बाजूला ना. सांगा तो बॅनर हे करा म्हणून.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा. धर्मवीर संभाजी महाराज की
आज आंदोलन केलं आहे संजय गायकवाडांच्या विरोधात, काय प्रतिक्रिया?
परवाच अ, या विधानसभेतील एक गाढव संजय गायकवाड अ, जो बर बरडला आमच्या महापुरुषांबद्दल, खऱ्या अर्थाने जर या सत्ताधाऱ्यांना जर अस्मिता Maharashtra ची आणि महा- आमच्या महापुरुषाची जर असेल तर यांनी त्यांच्याकडनं राजीनामा घेतला पाहिजे. Maharashtra ची जर त्यांच्या खरोखर मनात जर काय तशी उरली सुरली जरी असेल ना, तर खऱ्या अर्थाने संजय गायकवाडांचा यांनी राजीनामा घेणं हे खूप गरजेचं आहे. नाहीतर हे लोक खरोखर Maharashtra आणि मा- मराठी माणसाला आणि या Maharashtra ची अस्मिता डु बुडवण्याच्या दृष्टिकोनातून आण- कारण खरे आमच्या हृदयातले हे Maharashtra घडवणारे हे सर्व आमचे महापुरुष यांच्याबद्दल हे अपमान करतात, याचा अर्थ हे Maharashtra बुडवायला निघालेले आहेत.